नमस्कार, मी सचिन चव्हाण, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालना शहरातील सर्वे क्रमांक पाचशे त्रेपन्न तसेच पाचशे अठ्ठावन्न, पाचशे एकोणसाठ आणि पाचशे साठ मधील भूखंड खरेदी विक्री आणि अन्य संदर्भातील बाबींना विभागीय आयुक्तांचा अहवाल आणि फाटक आयोगाच्या शिफारशी अंतिम होईपर्यंत स्थगिती देण्यात आली असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत केली. आमदार अर्जुन खोतकर यांनी गत आठवड्यात या भूखंडाचा मुद्दा उपस्थित करून विधानसभा गाजवली होती. बघूयात काय प्रकार आहे.
एक जालन्याचा विषय खोतकर साहेब आपण मांडला होता की ज्याच्यामध्ये कोणाचाही जमिनी कोणाचे नावावर झालेले आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी जालना शहरातील सर्वे क्रमांक पाचशे त्रेपन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ या सर्वे नंबरमधील खरेदी विक्री व्यवहार, नवीन लेआउट मान्यता, फेरफार नोंद अशा संदर्भात विभागीय आयुक्त यांचा अहवाल व फाटक कमिशनच्या शिफारसी अंतिम होईपर्यंत या सगळ्या सर्वे नंबरमधील सगळ्या व्यवहारांना स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या संदर्भात जेव्हा अंतिम अहवाल येईल त्यानंतरच त्या संदर्भातली पुढची कारवाई ही केली जाईल.
जालना शहरातील श्रीनगर अंबड रोड मातोश्री लॉन्स जवळील नागरिकांना गेल्या चार ते पाच महिन्यांपासून नळाचे पाणी या भागात येत नसल्याकारणाने येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. येथील संतप्त नागरिकांनी महानगरपालिका आयुक्तांची भेट घेत पाणी पुरवठा करण्याची मागणी केली आहे.
श्रीनगर अंबड रोड मातोश्री लॉन्स जवळील वास्तव्य करणाऱ्या महिला भगिनींनी पाण्याच्या समस्येसंदर्भात महानगरपालिका मुख्य कार्यालय गाठून उपायुक्त नंदा गायकवाड यांची भेट घेऊन पाण्याच्या समस्येच्या संदर्भात आपले गाऱ्हाणे मांडले. श्रीनगर मातोश्री लॉन्स जवळील भागामध्ये गेल्या चार ते पाच महिन्यापासून पाणी पुरवठा होत नाही. येथील नागरिकांना खासगी टँकरद्वारे एक दिवस आड पाणी विकत घ्यावे लागते. येथील रहिवाशांना महानगरपालिकेच्या नळाद्वारे पाणी मिळत नसल्यामुळे येथील नागरिकांना दर महिन्याला पाच ते सहा हजार रुपये निरर्थक पाण्यासाठी खर्च करावा लागतोय. नळाचे पाणी मिळत नसल्याने नागरिकांना पाणी विकत घ्यावे लागते. पाणी पुरवठा विभागातून फक्त या नागरिकांना आश्वासन मिळते, मात्र प्रत्यक्षात काम होत नाही. येथील नागरिक खर्च करण्यास सुद्धा तयार आहेत, मात्र त्यांना पिण्याचं पाणी मिळत नाही. या सर्व समस्या घेऊन येथील महिला भगिनी यांनी उपायुक्तांची भेट घेऊन आपले गाऱ्हाणे मांडण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपायुक्त नंदा गायकवाड यांनी त्यांना आश्वासित करीत येत्या आठ दिवसात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पूर्णतः मिटवला जाईल असं आश्वासन दिलं. या निवेदनावर सुरेखा खेडकर, अर्चना सावरे, संगीता कांबळे, नेहा देशपांडे, ॲडव्होकेट मोहन कायंदे, मोनिका पडूक, ज्योती पवार, चंद्रकला गुंजाळ आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नगरपालिकेमध्ये आपण सर्व महिला आलात, काय विषय घेऊन आलात आणि काय मागणी आहे आपली?
सर, आम्हाला चार महिने झाले डिसेंबरपासून आम्हाला नळाला पाणीच येत नाही आहे. पाण्याचा बिलकुल फोर्स नाही आहे आणि चार महिन्यापासून आम्ही टँकर विकत घेत आहे. दर तीन दिवसाला आम्हाला चारशे पाचशे रुपयाचं एक एका एका दिवशी टँकर विकत घ्यावं लागत आहे. तर आणि ते टँकर पण इतकं घाण पाणी असतं, ते पाणी एक तर पिण्याच्या लायक नसतं. पिण्यासाठी आम्हाला पूर्ण बाहेरून पाणी आणावं लागतं आहे, जार विकत आणावं लागतं. आणि आमचे मुलंसुद्धा आजारी पडले सर, आमचे शेजारी पाजारी. आम्ही यांना दोन तीन वेळेस येऊन निवेदन दिलं, अर्ज दिले, मॅडमला भेटलो. पहिल्या वेळेस आम्हाला म्हणले तुम्हाला इतका खर्च येईल, तुम्हाला आम्हाला वीस पंचवीस हजाराचा खर्च दाखवला. आम्ही ते पण करायला तयार होतो की पंचवीस हजारापर्यंत ठीक आहे, आम्ही खर्च करू. ते म्हणजे आम्ही तुम्हाला एका दिवसात तुम्हाला पाणी आणून देतो. म्हणलं ठीक आहे. तर मग त्यांनी आणखी वाढत गेले, त्यांचे पाच पाच हजार तीस हजारापर्यंत गेले. मग एवढं आमचं ऐपत नाही सर, आमची एवढी कॅपॅसिटी नाही, एवढे दे देण्यासारखे लोक नाही, काही काही गरीब आहेत आमचे खूप जण. तर मग आम्ही त्यांना म्हटलं की आमचं आठ दिवसात हो म्हणले, आठ दिवसात तुमचं काम होऊन जाईल. तर आता महिना दोन महिने झाले, तर आमचे खड्डे अजून बरेच खड्डे होते केलेले त्यांनी नळाचे, तर ते खड्ड्यात मुलं पडलेत, अक्षरशः मुलं आजारी पडले सर, तरी आमचं काम होईना. म्हणून आम्ही पुन्हा आम्ही डबल आता मॅडमला भेटलो, जाधव मॅडमला भेटलो, गायकवाड मॅडमला भेटलो. तर त्यांनी आता सांगितलं की आठ दहा दिवसात तुमचं काम करून देतो.
काय नाव आपलं?
सुरेखा खेडकर.
जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयातर्फे आजपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात साहित्यिक मेळावा, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते करण्यात आले.
ग्रंथालय संचालनालय आणि जालना जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण अंतर्गत टाउन हॉल स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात सव्वीस आणि सत्तावीस मार्च या कालावधीत जालना ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून दोन दिवस साहित्यिक सांस्कृतिक उपक्रम होणार आहे, अशी माहिती जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुभाष साबळे यांनी दिली. आज जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचं उद्घाटन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी कवी डॉक्टर ललित अधाने हे होते.
राजस्थानी मल्टीस्टेट बँक प्रकरणात जालना आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चंदुलाल बियानीला अटक केल्यानंतर आज जालना न्यायालयाने त्याची चार दिवसासाठी पोलीस कोठडीत रवानगी केली आहे.
राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून अनेक ठेवीदारांची विविध जिल्ह्यातील शाखांमधून फसवणूक झाली आहे. दरम्यान जालना जिल्ह्यातही याबाबतचा एक गुन्हा दाखल आहे. दरम्यान तपासाच्या अनुषंगाने जालना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोसायटीचा अध्यक्ष चंदुलाल मोहनलाल बियानी यास बीड येथून अटक केली आहे. बुधवारी त्याला न्यायालयात हजर केले असता त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश इधाटे, समाधान तेलंगरे, गोकुळसिंग कायटे, अंबादास साबळे, फुलासिंग गुसिंगे, गजू भोसले, श्रीकुमार आडेप, रवींद्र गायकवाड, जया निकम, मंदा नाटकर, निमा घनगाव यांच्या पथकाने बियानीला अटक केली आहे.
इमारतीच्या विविध विकास कामांसाठी जालना महानगरपालिकेला तीन कोटीचा निधी मिळाला आहे. या पैशात इमारतीचा दुसरा मजला आणि पंचवीस नवी दालने बांधणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. जालना शहरातील महानगरपालिकेला दर्जा मिळाल्यानंतर अधिकाऱ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांना बसण्यासाठी दालनांची संख्या कमी पडत असल्याने महानगरपालिकेत नगरसेवक आल्याने महापौर, उपमहापौर, सभापती यांना दालन कमी पडणार आहे. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीने महानगरपालिका इमारतीत दुसरा मजला वाढवण्यासाठी तीन कोटींचा निधी दिला आहे. या कामाची निविदा देखील निघाली असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन राज्य शासनाने नगरपालिकेला शहर महानगरपालिकेचा दर्जा दिलाय. त्यानुसार महानगरपालिका प्रशासनाने अधिकारी कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध राज्य शासनाकडे पाठवला आहे. त्यावर अद्याप निर्णय झाला नसला तरी राज्य शासनाने अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त अधिकाऱ्यांची येथे नेमणूक केली आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या दालनासह कर्मचाऱ्यांचे दालन कमी पडत आहे. त्यामुळे पुढील काळात महानगरपालिकेची निवडणूक झाली तर महापौर, उपमहापौर, सभापती यांना स्वतंत्र दालने लागणार आहे. सध्या महानगरपालिका प्रशासनाची इमारत ही तळमजला आणि एक मजली आहे. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीकडून महानगरपालिका इमारतीच्या दुसऱ्या मजल्याच्या बांधकामासाठी तीन कोटींचा निधी प्राप्त झाला आहे. त्यानुसार महानगरपालिका प्रशासनाने निविदा काढली आहे. सध्या या कामाला सुरुवात झाली असून दीड वर्षात दुसऱ्या मजल्यावर पंचवीस दालने बांधली जाणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. जालना महानगरपालिकेत लवकरच ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित होणार असून महानगरपालिकेचा बहुतांश कारभार ऑनलाईन होणार आहे. यासाठी आज महानगरपालिका कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. जालना शहर महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र शासन आणि एन I C यांनी विकसित केलेली ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करण्याकरिता प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. हे प्रशिक्षण अण्णासाहेब वाघमारे, जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक महा I T आणि रवींद्र सोनवणे ई ऑफिस तज्ज्ञ यांनी प्रशिक्षण दिले. यावेळी जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी जालना शहर महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या एक एप्रिलपासून पहिल्या टप्प्यात दैनंदिन येणारे सर्व टपाल हे ई ऑफिस प्रणालीद्वारे कार्यालयात नोंदवण्यात येऊनच कार्यालयात वितरित करण्यात येणार आणि त्यानंतर लगेच ई ऑफिस प्रणाली पूर्ण क्षमतेने सर्व कार्यालयात अंमलबजावणी करण्यात येणार आहे, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत, उपायुक्त नंदा गायकवाड आणि सर्व सहाय्यक आयुक्त, विभाग प्रमुख आणि महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.